ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी तेवीस जून रोजी संध्याकाळी आपला पोलीस फौज फाटा घेऊन राहुरी शहरामध्ये मोर्चा वळवला आणि अवैध व्यावसायिकांवरती धडक कारवाई केली आहे. पोलीस फौज फाटा आल्याचं पाहून दोन नंबर धंदेवाले हे दुकानं बंद करून पळून गेल्याचं दिसून आलंय. परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आल्यापासनं त्यांनी अगदी सिंगम स्टाईलनं कारवाया सुरू केल्यात. त्यामुळे दोन नंबर धंदेवाल्यांना पळता भुई थोडी झाल्याचं दिसून आलंय. तेवीस जून रोजी संध्याकाळी सातच्या नंतर संतोष खाडे यांनी पोलीस पथकाला बरोबर घेऊन राहुरी शहरात धडक मारली. शहरामधील गुटखा मावा विकणाऱ्या पानटपऱ्या, मटका चालवणाऱ्या टपऱ्या तसेच दारू अड्डे, बसस्थानक समोरील एका लॉजवरती देखील छापा टाकण्यात आला. या ठिकाणी एका जोडप्यावरती कारवाई करण्यात आली, तर वेश्या व्यवसाय करणाऱ्या काही महिला पोलीस पथकाला पाहून पळून गेल्या आहेत. दरम्यान शहरामधील अनेक दोन नंबर धंदेवाले पोलिसांचा फौजफाटा पाहून पळून गेलेत. त्याचबरोबर शनी चौक, नवी पेठ, जुने बसस्थानक आदी भागामध्ये पायी फिरून खाकी वर्दीची ताकद त्यांनी दाखवून दिली. यावेळी बघणाऱ्यांची शहरामध्ये प्रचंड गर्दी झाली होती. या कारवाईची संपूर्ण तालुक्यात चर्चा सुरू आहे. सदरची कारवाई हे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे, राजेंद्र वाघ, शकील शेख, दिगंबर कारखिले, शंकर चौधरी, अरविंद भिंगारदिवे, अजय साठे, मल्लिकार्जुन बनकर, दिनेश मोरे, उमेश खेडकर, सुनील पवार, सुनील दिघे, अमोल कांबळे, अक्षय भोसले, संभाजी बोराडे, जालिंदर दहिफळे, ढाकणे, जाधव आदी पोलीस पथकानं केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.